Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहमदनगर जिल्ह्याचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा विषय राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत घ्यावा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. अहमदनगर जिल्ह्याचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे करण्याची मागणी जिल्ह्यातील अनेक मान्यवरांच्या वतीने तसेच सर्व धनगर समाज बांधव आणि सर्व संघटनांनी वेळोवेळी माझ्याकडे लोकप्रतिनिधी म्हणून केली आहे. तरी उद्या होणाऱ्या राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा नामकरणाचा विषय घेऊन मंजूर करण्याची मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे धनगर समाजाचे नेते आमदार दत्ता भरणे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आमदार संग्राम जगताप, आमदार नितीन पवार, सुरेश बनसोडे आदी उपस्थित होते. आमदार दत्ता भरणे म्हणाले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य महान असून नगर जिल्ह्याला त्यांचा इतिहास लाभला आहे. अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करून लोकभावनेचा आदर करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.